नमस्कार शेतकरी मित्रांनो, भुजलधारामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट बीड येथील असून श्री अशोक वाघमोडे यांनी अकरा इंची एल रॉड आणि जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन या दोन्हीचा साम्य करून एक पॉईंट काढलेला आहे. मित्रांनो, श्री अशोक वाघमोडे यांनी अकरा इंची एल रॉड वापरून आधी पॉईंट काढला, त्यानंतर मशीनचाही वापर करून पाहिला, दोन्हींचा पॉईंट सेमच येत आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, अकरा इंची एल रॉड आणि जर्मन टेक्नॉलॉजी मशीन आहे यामध्ये काहीही फरक नसल्याचं या व्हिडिओतून लक्षात येत आहे. मित्रांनो, दोन्हीचा पॉईंट एकसारखाच आल्यामुळं आपण एल रॉड किंवा जर्मन टेक्नॉलॉजी मशीन या दोन्हीपैकी कुणालाही सरस ठरवू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, हा फक्त एक माहितीस्तव व्हिडिओ आहे. त्यावेळेस त्या अशोक वाघमोडेंना मशीन वापरावयास मिळाली, त्यामुळे त्यांनी ती वापरून पॉईंट चेक केलेला आहे आणि दोन्हींचा पॉईंट एक आल्यामुळं हा व्हिडिओ त्यांनी बनवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा त्यांचा प्रयत्न आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अशोक वाघमोडे यांचा फोन नंबर पाहिजे असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल. तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेऊन तुमचाही बोरवेल पॉईंट चेक करून घेऊ शकता. धन्यवाद.
त्याला दोनच लाईन आहेत बरं का.
दोन.
बाटली खाली येतं काय की पॉईंट.
<laughs> बाटली खुनाने ठेवली दिसते त्या बोन्या. <laughs>
येणार.
थोडी क्रॉस होती नाही. हो, झाले क्रॉस होते.
हम्म.
हे पहा मित्रांनो, आपण आता ही रॉडनं लाईन पहिली काढलेली होती आणि आता मशीन आपली डाय त्या लाईनवर गेल्यावरच एकदम क्रॉस होते. हे बघा, इथं लाईन आहे इथं खाली. हे बघा, ह्या लाईनवर इथं बरोबर आल्याबरोबर मशीन नाईन्टी डिग्रीमध्ये क्रॉस होती. आपण डबल एकदा बघू. हे बघा, सेम तीच पोझिशन. आणि आपण आता मशीन आणि रॉड दोन्हीच्या साहाय्यानं पॉईंट देणार आहोत. बघू आपण पुढचं, आणखी आमचे मित्र आहेत त्यांना पण आपण एक व्हिडिओमध्ये दाखवू त्यांना बी. ठीक आहे,
हाताला अडकत आहे अँटीना.
अडकल्यासारखी होती. रामकृष्ण हरी. आपण आज परळी येथे येऊन प्लॉटमध्ये एक पॉईंट काढलेला आहे आणि हा पॉईंट म्हणजे एक अनुभव आहे की मशीन आणि आम्ही रॉडच्या साहाय्याने दोघाचा अनुभव एकत्र करून आम्ही हा पॉईंट काढलेला आहे. तरी आपल्या ह्या अकरा इंची रॉडच्या साहाय्यानं आणि ह्या नारळाच्या साहाय्यानं हा पॉईंट काढलेला आहे आणि मशीनच्या साहाय्यानं. तरी आम्ही एक आमचे जेवढा समजा पूर्ण अभ्यास असेल त्या अभ्यासाच्या नुसार अभ्यास पूर्ण वापरून हा पॉईंट काढलेला आहे. एक एक इंचीच्या आसपास सव्वा ते एकच्या पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी बी थोडं नरोटे साहेब मनोगत व्यक्त करतील त्यांचे.
नमस्कार, मी अवधूत नरवटे आणि हे आमचे मित्र अशोक वाघमोडे. तर आज आम्ही आलेलो आहोत परळी या शहरामध्ये. तर इथे आमचे क- चुलत बंधू राहतात प्रल्हाद नरवटे, तर यांच्या एक प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आज आम्ही इथं अ, जर्मन जपनीज टेक्नॉलॉजीची Water detector machine आणि अ, साहेबांचं रॉड आणि नारळ यांच्या साह्याने मिळून दोघांच्या सहाय्याने मिळून एक आम्ही पॉईंट काढलेला आहे. तर या पॉईंटला चांगलं पाणी लागेल अशी अपेक्षा आहे आमची. धन्यवाद.